अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून 3 दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार. दररोज 45 मिनिटे क्रियाकृती असतील, ज्यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून 3 दिवस कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत त्याची माहिती घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलांचे नाव पुकारल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून येस मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांना लहान टेबल किंवा खुर्चीवर बसवा. मुलांसमोर दोरी ठेवा. शिक्षिकेने 1, 2, 3 बोलल्यानंतर पायाच्या मदतीने दोरी स्वतःकडे खेचायची आहे. जो सर्वात पहिला पूर्ण दोरी स्वतःकडे खेचेल तो जिंकेल. यानंतर शुक्रवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर मुलांना शब्द बनवण्यास शिकवा. जसे जमिनीवर 2 गोल काढा. मुलांच्या हातात अक्षर कार्ड देऊन गोलात उभे करा. टीचर डफली वाजवेल तेव्हा मुलांनी गोलामध्ये चालायचे आहे. जशी डफली वाजायची बंद होईल, गोलात असलेल्या दोन्ही मुलांनी पुढे यायचे आहे. दोघांचे अक्षर जोडून शब्द बनवायचा आहे आणि तो बोर्डवर लिहायचा. यानंतर एक होती परी बालगीत करून घ्या. आता शब्द वाचन करून घ्या. यानंतर शब्द लेखन घ्या. शेवटी गृहपाठ तपासा.
बुधवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलांना त्यांची वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून प्रेझेंट मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून पेन्सिल पकडा क्रियाकृती करून घ्या. जसे मुलांच्या समोर 4 ते 5 नवीन पेन्सिली ठेवा. आता चित्रात दाखवल्याप्रमाणे पेन्सिल बोटांनी उचलायच्या आहेत. त्यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर जमिनीवर काढलेल्या गोलामध्ये अंक लिहा. आता मुलांना सरळ आणि उलट वाचन करत पुढे जायला सांगा. यानंतर मुलांना दोन मांजर आणि माकड यांची गोष्ट सांगा. गोष्ट सांगितल्यानंतर गोष्ट कशी वाटली, गोष्टीवर आधारित सोपे आणि कठीण प्रश्न विचारा.
आता मुलांना गोष्टीवर आधारित चित्र काढण्यास प्रोत्साहन द्या. मुलांनी कोणते चित्र काढले आहे ते नक्की विचारा. यानंतर अंकांचे झाड बनवा, जसे पेपर पानांच्या आकारामध्ये कापा. मुलांना पेपरच्या पानामध्ये आवडता अंक लिहायला सांगा. आता झाडाच्या सुकलेल्या पानांवर अंक चिटकवा आणि अंकांचे झाड सजवा. अशा प्रकारे अक्षरांचे झाडही बनवा. शेवटी दुःखी मांजर आणि आनंदी माकडाचा चेहरा बनवून आणण्याचा गृहपाठ द्या.
शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलांना त्यांची वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून दैनिक क्रियांचा अभिनय करून घ्या, जसे सकाळी उठा, ब्रश करा, अंघोळ करून तयार व्हा इत्यादी. आता बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर मुलांबरोबर गप्पा गोष्टी करा, जसे तुमच्या गावाचे नाव काय आहे, तुमच्या गावात काय काय आहे, तुम्हाला गाव का आवडतं, तुमच्या गावात काय नाही, काय आहे, तुमच्या गावात काय असायला पाहिजे इत्यादी विचारा. आता माकडं निघाली शिकारीला बालगीत करून घ्या. त्यानंतर मुलांना पॅटर्न बनवण्यास शिकवा. त्यानंतर एक धागा आणि 2 पेपरने फोन बनवून मुलांबरोबर गप्पा गोष्टी करा, जसे तुमचे नाव काय आहे, तुम्ही कुठे राहता, तुम्हाला काय आवडते इत्यादी. शेवटी मुलांचा गृहपाठ तपासा.
मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.